नमस्कार क्रांती न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहरसे स्वागत आहे आमचे चॅनल लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका मी गणेश सातपुते एक एक ऑक्टोबर एक एक रोजी माननीय राज्यमंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब यांनी भाजप ही जागा भारतीय जनता पक्षाला जर सुटली तर मी भास्कर दानवे साहेबांचं काम करेन व जागा जर अण्णाला सुटली तर मी विलक्षणच्या प्रमुख होईल असे ते म्हणाले बघूया पुढील प्रमाणाच्या प्रतिक्रिया म्हणतो की तुम्ही जागेच्या बद्दल जे विचारलं की जागा ही भाजपला सुटणार राष्ट्रवादीला सुटणार शिवसेना सुटणार मी तुम्हाला आज जाव्याने सांगतो ही जागा भारतीय जनता पक्षाला सुटली तर भास्कर दानवेच मी काम करेल ही जागा जर अण्णाला सुटली तर अण्णाचा जो विलक्षणचा प्रमुख असतो तो मी होईल काम करील ही जागा कोणाला जर जरी सुटली तर आम्हाला यावेळेस महाविती विजयी करायची राज्यामध्ये सरकार या ठिकाणी शिंदे सरकार पुन्हा एकदा आणायचं दोन मुख्यमंत्री पुन्हा एकदा न्हायचे त्यामुळं आम्हाला निश्चितपणे ज्याला कोणाला जागा सुटेल त्याच्यासाठी आम्ही तिघही एक संघ आहोत आम्ही तिघही एकमेकाचे काम करू महत्वाचं बोल मेडिकल कॉलेज संदर्भात काय महाविकास आघाडी महायुतीकडून महा पाठपुरावा करण्यात आला होता आणि यावरून आता श्रेयाची श्रेयासाठी ओढाओढ सुरू आहे मला तुमचं हे कळतच नाही हो सरकार आहे कोणाचं हा निर्णय घेतला कोणी विरोधी पक्षाचा माणूस हे निर्णय हा हा निर्णय घेऊ हो शकतो का त्याला काय व्हायचं तिथं निर्णय घेण्याचा तो आहे का तिथं मध्ये तो आहे का सरकारमध्ये हा निर्णय घेतला मोदी सरकारने आणि या निर्णयासाठी माननीय निर रावसाहेब पाटील दानवे यांनी कष्ट घेतले आम्ही खाली राज्य पातळीवर कष्ट घेतले आम्ही हा निर्णय घेतला त्यांचा काय संबंध आला हे अण्णा म्हणल्याप्रमाणे वेगानं शादी मी अब्दुल्ला दिवाना अशी गोष्ट आहे आज त्या वेळावरची नागोबा त्यांना ती सवयच आहे करायचं आम्ही त्यांनी ते, ते स्त्रे घ्यायचं त्यामुळं काय नाही आम्ही हे काम शंभर टक्के माननीय मोदी सरकारचं नड्डासाहेबांचं अशर मुसरीफ साहेबांचं दादा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे साहेब आणि रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये हे काम झालेलं आहे ओके चला नाही बघा माझी आपल्या माध्यमातून आमदार खासदारला विनंती आहे की तुम्ही नवीन प्रकल्प आणा ना तुमचे इथं मेडिकल कॉलेजला खासदार म्हणतात की आम्ही विरोध केला दानवे पाटला कुठला विरोध केला दाखवून सिद्ध करून नका कुठला विरोध केला अरे तुम्ही स्वागत केलं पाहिजे ना तुम्ही स्वागत केलं पाहिजे या निर्णयाचं तुम्ही विरोध केला हे तुम्ही द्या दाखवा लोकांना विरोध केला म्हणून अरे या सर्व गोष्टी ड्रायफोड असेल या ठिकाणी आय सी डी कॉलेज असेल किंवा रेल्वे असेल या सर्व याच्यामध्ये श्रेय माननीय राष्ट्र पाटील दानवे यांचंच आहे त्याबद्दल तुम्ही नव नवीन प्रकल्प आणा तुमचं आम्ही स्वागत करू काँग्रेसच्या आमदाराकडून तुम्हाला मी तारखे सांगितल्या ना तुम्हाला तारखे दिल्यात एक एक तारीख त्यांच्या तारखे सांगाव्यात तरी तारख्या सांगत एक एक तारीख तुम्हाला मी दिली या तारखेला हे घडलं त्या तारखेला ते घडलं त्या तारखेला ते घडलं तिने हे या तारखेला हे घडलं म्हणून जी तुमच्याकडे नोट मी दिली आता ती तारीख वाचा तुम्ही त्या तारख्या त्याच्याकडे इतका हंड्रेड पर्सेंट त्याचं कामच असं आहे करायचं आम्ही श्रेय ते फुकटचं श्रेय लाटाचा प्रयत्न करतो आता तुम्ही माग तुम्हाला सांगितलं ना टेंडर महापालिकेचं गणपती विसर्जनाला आठ आठ लाखाचं आणि टी शर्ट कोणाचे मग ते काढलंय ते चांगलं केलं का वाईट केलं म्हणजे फोकरचं श्रेय त्याला श्रेय कशा जाऊन देऊ आम्ही हो त्याचा संबंध आहे का नगरपालिका खर्च करते ठीक आहे याच्यावर बोला मी नंतर धन्यवाद धन्यवाद